या संपूर्ण राज्यामध्ये.
महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा आणि आमच्या नेत्या आदरणीय चित्राताई यांची पत्रकार परिषद सुरू होते. मी आदरणीय ताईंना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार पत्रकार बांधवांनो, आपण पाहताय सध्या की लाडक्या बहिणी या संपूर्ण राज्यामध्ये तुम्हाला अतिशय आनंदी झालेल्या दिसत आहेत, कारण प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून 3000 रुपये जमा करायचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्याच अनुषंगाने येत्या रविवारी म्हणजे 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता मुंबईतल्या शेरे पंजाब BMC ground जे आहे अंधेरी पूर्वचं, त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. त्या ठिकाणी आमचे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ देवेंद्रजी फडणवीस हे या कार्यक्रमाला उपस्थित असतील. जवळपास 10,000 महिलांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचं थेट प्रक्षेपण हे राज्यातल्या आमच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लाईव्ह त्याचं कार्यक्रम दाखवला जाणार आहे. शिवाय प्रत्येक जिल्ह्यातल्या 2 भगिनी या माननीय देवेंद्रजी यांच्याशी त्या ठिकाणी टू वे कम्युनिकेशनमध्ये बोलणार सुद्धा आहेत, आपल्या मनाच्या भावना सुद्धा व्यक्त करणार आहेत. तर अशा या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी बोलवलंय.
परंतु या योजनेवरती टीका जी आहे मोठ्या प्रमाणात होते. सुप्रिया सुळे वारंवार प्रतिक्रिया देत आहेत की पैसे जर आले असतील तर लवकर काढा, नाहीतर हे काढून घेतील.
मला हेच म्हणायचंय की या बारामतीच्या मोठ्या ताई यांनी स्वतः तर काही केलं नाही, करायचं नाही आणि इतर जे काही करतायत त्याच्यामध्ये खोडा टाकायचं काम त्या करतायत. मला असं त्यांना सांगायचंय की भावाने दिलेली, जे आमच्या देवेंद्रजींनी सांगितले की ही रक्षाबंधनाची भेट आहे आणि ही या राज्यातल्या प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचतीये, ही फार महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ताई प्रत्येक गोष्टीमध्ये खोडा घालायची तुमची जी सवय आहे ती कुठेतरी आपण सोडायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि एक बहीण काय बोलते किंवा एक मोठी ताई बारामतीची काय बोलते हे महत्वाचं नाही, कारण राज्यामध्ये इतर ज्या भगिनी आहेत, कदाचित बारामतीच्या मोठ्या ताईला या 1,500 रुपयाचं महत्वही वाटत नसेल त्यांच्या लेखी, परंतु या राज्यातल्या माझ्या गोरगरीब माय माऊली ज्यांच्यापर्यंत हे पैसे गेलेत त्या अत्यंत आनंदित आहेत, अत्यंत खुश आहेत आणि महायुती सरकारला त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहेत, एवढं मात्र नक्की मी सांगेन.
ताई, जयंत पाटील म्हणतात की निवडणुका असल्यामुळे अशा घोषणांचा पाऊस होतोय.
आधीच राज्याच्या तिजोरीत सरकार आहे, दुसरीकडे सरकार घोषणा.
मी तुम्हाला हेच सांगितलं की काही चांगलं असताना हे जंतराव असतील किंवा ही महाभकास आघाडीमधले जे सगळे नेते आहेत त्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलाय की ज्या पद्धतीने महिलांना मदत केली जातीये. अरे तुम्ही तर इतके वर्ष फक्त महिला सक्षमीकरण आणि सशक्तीकरणाचे नारेच दिले. आमच्या सरकारने फक्त घोषणा केल्या नाही तर त्या पूर्ण करून दाखवल्या. याच्यासाठी निधीची सुद्धा तरतूद केली. तुम्ही या महिलांना म्हणजे राज्यातल्या माय माऊल्यांना पैसे मिळू नयेत म्हणून कोर्टामध्ये जाणारे हे सगळे नतद्रष्ट आहेत. आणि जर तुम्ही वस्तुस्थिती जर बघितली तर घराघरामध्ये जाऊन फॉर्म वाटणारे पण यांचीच लोक आहेत. असू दे, आमचं फक्त इतकंच म्हणणं आहे की राज्यातल्या भगिनींना जर चार पैसे मिळत असतील तर तुमच्या पोटात दुखायचं कारणच काय जंतराव, हे तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की आज निवडणूक आयोगाची खरं तर पत्रकार परिषद आहे आणि त्याच वेळेस महाराष्ट्रात सुद्धा घोषणा करण्यात यावी, कारण की महाराष्ट्राला लुटणारी लोक आलेली आहेत, त्यापासून सावध.
2.5 वर्ष कोणी महाराष्ट्राला लुटलं? 2.5 वर्षामध्ये एक राज्याचा गृहमंत्री, ज्या राज्याचे मुख्यमंत्री हे तत्कालीन उद्धव ठाकरे होते, त्यावेळेला गृहमंत्र्याने 100 कोटीची उघराणी केली. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा राज्याच्या मुंबईसारख्या शहराच्या, मुंबई महानगरीच्या पोलीस कमिशनर, पोलीस आयुक्त यांनी एका गृहमंत्र्यावरती अशा पद्धतीने एलिगेशन करणं, जो आतमध्ये गेलेला त्यांचा चाहता आहे, जो त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा होता. मला जर मी जर चुकत नसेल तर हा जो सचिन वाझे आहे हा आधी शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला, कोणाच्या? उद्धव ठाकरेंच्या, आणि नंतर त्याला सेवेमध्ये घेण्यात आलं होतं. त्यामुळे उग्राणी करणारी ही जी सगळी माणसं आहेत त्यांनीच सांगितलं की यांचे हे सगळे काय काळे कारनामे आहेत. तर अशा याच्यामध्ये उद्धवजींनी मला असं वाटतंय की महायुतीला किंवा भारतीय जनता पार्टीला अशा पद्धतीचे उपदेशाचे डोस पाजणं हे काही त्यांना शोभत नाही.
एकीकडे संजय पांडे, तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की सचिन वाझे शिवसेनेत होता, मात्र दुसरीकडे प्रदीप शर्मा यांची पत्नी आहे, त्यांनी देखील आता शिंदे गटामध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे. कसं बघता? कारण की त्याच प्रकरणामध्ये खरं तर प्रदीप शर्मा यांचं देखील नाव होतं, ते देखील आरोपी होते.
सचिन वाझे हा डायरेक्टली त्या ठिकाणी तो स्वतः त्या ठिकाणी पैसे वसूल करत होता, त्याला सांगण्यात आलं होतं अशा पद्धतीच्या बातम्या किंवा जे काही त्यांनी सांगितले ते सगळं समोर आलेलं आहे, म्हणून मी हा संदर्भ घेतला. आणि जे उद्धव ठाकरे आम्हाला शहाणपणाचे डोस पाजतायत, 2.5 वर्षात त्यांनी काय केलं या संदर्भामध्ये मी बोलले.
नाही, मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा, निर्धार मेळावा आहे. आगामी विधानसभेच्या अनुषंगाने हा मेळावा घेतला गेला आहे.
निर्धार केला जातो विधानसभा जिंकण्याचा.
नाही, निर्धार करणं काही चुकीचं नाहीये. तो निर्धार पणाला जाईल की नाही हे मात्र महाराष्ट्राची जनता नक्की ठरवेल. कारण ज्या पद्धतीने 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राची माती करायचं काम केलं, महाराष्ट्र कुठे होता आणि आज महाराष्ट्र तुम्ही पाहताय की एकनाथराव शिंदे असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजित पवार असतील, यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र आज पुन्हा एकदा नंबर 1 वरती आलाय. एक विजन असणारं असं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलंय आणि त्यामुळे कितीही निर्धार केले तरी यांच्या निर्धाराला माती दाखवायचं काम किंवा मातीत मिसळण्याचं काम ही महाराष्ट्राची जनता करेल हा मला विश्वास आहे.
काही उद्धव ठाकरे असं म्हणतायत की लाडकी बहीण योजना आणली पण पैसा कुठे गेलाय? IAS अधिकारी सांगतायत की साहेब तुम्ही लवकर या. आता भाषण चालू.
मी काय म्हटलं तुम्हाला, हेच मी सांगितलं की प्रत्येकाच्या मनामध्ये शेखचिल्लीचे जी स्वप्न असतात ती स्वप्नच राहतात. जी कामं ग्राउंडवरती महायुती सरकारच्या माध्यमातून झालेली आहेत, आज आपण बघितलं की वीज बिल माफ झाले, आज आपण बघितलं की मागेल त्याला सौरपंप देण्यात येतोय, फक्त महिलांसाठी नाही तर युवकांसाठी सुद्धा विविध योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक आनंदाची लहर त्या ठिकाणी पसरली आणि हाच पोटशूळ, हीच पोटदुखी ही विरोधकांच्या मनामध्ये धास्ती भरवणारी आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
काही गद्दार सरकार पाण्याला 50 खोके आणि लाडक्या बहिणीला 1500 रुपये असा त्यांनी
अरे तुम्ही तर 1.5 रुपया कुणाला दिला नाही उद्धवजी. ज्या बांधावरती जाऊन तुम्ही सांगितलं होतं ना मुख्यमंत्री व्हायच्या आधी की 50,000 रुपये आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी माफी देऊ, कुठे गेले ते सगळे वादे इरादे? 1.5 रुपयाचा अवकात म्हणजे 1.5 रुपयाचा औदार्य न दाखवणाऱ्यांनी 1,500 रुपये जे मिळतायत, मला याचंच सांगायचं आहे की माय मावल्यांनो लक्ष ठेवा आणि सावध व्हा ग सावध व्हा या सगळ्या बोक्यांपासून. हे पाहताय ना तुम्ही कशा म्हणतायत, तुम्हाला देण्यात येणारे 1,500 रुपये यांच्या पोटामध्ये दुखतायत. तुमच्या मातोश्री 2 मधून तर मागत नाही आहेत ना, सरकारचे पैसे आहेत आणि सरकार ते सरकारच्या बहिणींना देत आहे, लाडक्या बहिणींना देत आहे. देता येत नसेल तर देऊ नका, पण किमान या चांगल्या हेतूने चालू झालेल्या योजनेवरती शंका तरी घेऊ नका, एवढं मला उद्धवजींना इथे सांगायचंय. धन्यवाद, thank you.
Sanjay Raut असे.